शेतकरी मित्रांनो नमस्कार. आंबा पिकाची लाग लागवड करत असताना बऱ्याच साऱ्या गोष्टींचा विचार आपल्याला अगोदर करणे गरजेचं आहे. त्या गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. त्या उद्देशानं आपण आता प्रत्येक एक एक तुम्हाला टप्प्याटप्प्यानं आपण जे पॉईंट आहेत ते सांगतोय. तर आजचा विषय आहे तो आंबा लागवड करत असताना रोपांची निवड, रोपांची निवड किंवा कलमांची निवड. आता कलमांची किंवा रोपांची निवड करत असताना सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे, कारण की एकदा आंबा पीक आपण लागवड केली त्यानंतर किमान आपण वीस पंचवीस तीस वर्षे आपल्याला परत लागवड करायची नसते. मग त्या दृष्टिकोनातून कोणता विचार केला पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता लागवड करत असताना सगळ्यात महत्त्वाचं तुमचं बजेट किती आहे. आंबा लागवड करत असताना तुमचं बजेट किती आहे, तुम्ही किती एकर क्षेत्र लागवड करणार आहात. त्यानंतर रोपं लहान पण मिळतात, मोठी पण असतात. तुम्ही लहान रोपं लावली तरी तुमचा प्लॉट येतो, मोठी रोपं लावली तरी तुमचा प्लॉट येतो. पण तुमच्या वातावरणात कोणती रोपं सूट होतील ते बी पाहणं गरजेचं आहे. समजा तुम्ही आता लहान जी कलमं येतात सहा बाय आठ, जे आपण शास एक वर्षाची कलम म्हणतो, जो शासन आपल्याला जर तुमच्या कोणत्या स्कीममध्ये तुमचा असेल, फळबाग योजनेमध्ये असेल तर एक वर्षाच्या कलमाचं तुम्हाला पैसे मिळतात ऐंशी रुपये प्रमाणे. जो रेट आता सुरू पूर्वी साठ रुपये होता तो आता गेल्या वर्षीपासून ऐंशी रुपये आहे. तर ती रोपं निवडत असताना त्याची बॅग साईज असते सहा बाय आठ किंवा सहा बाय नऊ. त्या बॅगचं वजन येतं एक ते दीड किलो वजन येतं, दीड पाऊन दोन किलोपर्यंत. त्यातलं जे कलम असतं ते एक दीड फुटाचं, दोन फुटाचं, मग ते कलम लावलं तरी पण तुम्हाला ते चालू शकतं. किंवा जर तुम्ही मोठ्या कलमाची लागवड करत असाल त्यावेळेस तेही चालतं. त्याचे बॅग साईज जी असते ती मोठी पाच किलोची राहते. त्याच्या व्यतिरिक्त आता कलमाचे प्रकार बरेच आहेत. काही जण भेट कलम असतात, काही जणांचं पाथर कलम असतं, काही जण शेंडा कलम बांधतात. जर तुम्ही कोलकाता साईडला गेला तर ते बऱ्यापैकी ते शेंडा कलम किंवा गुजरातला बऱ्याच ठिकाणी शेंडा कलम केलं जातं. तुम्ही आंध्रा हैदराबाद साईडला गेला तर भेट कलम केलं जातं. आणि आपल्या महाराष्ट्रात कोकणात जर विचार केला, आपल्या भागात आहे जे पाथर कलमाचा पासून रोपांची निर्मिती केली जाते. तर आंबा लागवड करत असताना पाथर कलमाचं निवड ही खूप योग्य आहे, कारण बऱ्याच वेळा शेंडा कलम जर असेल तर ती कलमं खराब होऊ शकतात, मोडू शकतात. किंवा ज्यावेळेस तुमचं भेट कलम असतं, भेट कलमच्या वेळेस काय असते, खाली जे रूट स्टॉक असतो त्याच्यावरती कलम केले असते, ते साईडच्या डोळ्यातून फुटून काही फुटवे येतात आणि एका रोपाला दोन खोड तयार होतात. एका खोडाला वेगळा आंबा, दुसऱ्या खोडाला वेगळा आंबा असं होतं. त्याशिवाय आता बरेच जण गुजरातची रोपं स्वस्त आहेत, बऱ्याच ठिकाणी आता जे नर्सरीवाले आहेत ते गुजरातनं कलम आणून दिली जातात, ती स्वस्त आहेत म्हणून लोक तिकडे जातात. किंवा शेतकरी पण आपल्याला साठ सत्तर ऐंशी रुपयामध्ये तीन चार फुटा रोप मिळते, त्यामुळं लोक तिकडे वर जास्त घेतात. परंतु ती कलमं निवडत असताना तुम्ही जर कधी गुजरातला गेला तर ते रोपं बनवण्याची पद्धत त्यांची जी आहे ती लहान बॅग असते, ती कलम केल्यानंतर ती बॅग जमिनीत पुरली जाते आणि जमिनीत पुरल्यामुळे त्याच्या ज्या मुळ्या आहेत जमिनीत लागल्या जातात, त्यामुळे झाडाची वाढ जास्त होते. त्यामुळं कमी कालात कालावधीत रोपाची उंची जास्त राहते. त्यामुळे बॅग त्याची लहान असते, एक किलोची बॅग असते आणि रोप वर तीन चार फुटाचं रोप असते. पण ज्यावेळेस ती कलमं जमिनीतून बाहेर काढली जातात त्यावेळेस त्याच्या पूर्ण मुळ्या तुटल्या जातात. आणि तुम्हाला माहीत असेल की आंब्याला सोटमूळ असते जे खोलवर जातं. जर सोटमूळ जर नसेल तर आंबा खोलवर मूळ जाणार नाही, त्याला आधार जास्त भेटणार नाही किंवा त्याची लाईफ जी आहे ती कमी राहील. त्यामुळे झाडाला सोटमूळ असणं खूप गरजेचं असते. त्यामुळं जर तुम्ही गुजरातची कलमं निवड निवड निवडत असाल तर ही काळजी शंभर टक्के तुम्ही घेतली पाहिजे. तुम्हाला केवळ स्वस्त मिळतंय म्हणून घेऊन जर गेला तर तुमचं नुकसान होऊ शकतं. आणि सर्वात महत्त्वाची एक बाब म्हणजे शेतकरी आळस करतो. आंबा लागवड लावतोय आपण पंचवीस तीस वर्षासाठी आणि एक दिवस किंवा शे दोनशे हजार पाचशे रुपये आपण डिझेलला किंवा पेट्रोलला किंवा बसला खर्च करत नाही किंवा खूप लांब आहे नको, फक्त फोनवर व्यवहार केले जातात. त्यामुळं जी काही आजकाल लोकांची फसवणूक होते रोपामध्ये ती केवळ आणि केवळ शेतकरी स्वतः त्यांच्या बांधावर जात नसल्यामुळं. त्यामुळं शक्यतो म्हणजे शंभर टक्के तुम्ही जिथून रोपं घेताय तिथं तुम्ही स्वतः जावा, स्वतः तुम्ही बघा डोळ्यानं, कलमांची ते क्वालिटी असू द्या, मग कलमामध्ये असलेले माल फार माल फॉर्मेशन असू द्या. आता गुजरातची बरीच जी कलमं येतात त्यामध्ये खूप जास्त माल फॉर्मेशन होतो आणि बऱ्याच ठिकाणी क्वालिटीवर भर दिला जात नाही, क्वांटिटीवर भर दिला जातो. त्यामुळे रेट कमी असतात परंतु क्वालिटी बिघडते. जर माल फॉर्मेशन तुमच्या जर झाडातच आला तर पुढे जाऊन तुम्ही किती जर खर्च केला तर तुम्हाला उत्पन्न मिळणार नाही, तुमचे झाड वाढणार नाही. त्यानंतर तुम्ही लहान आता त्यानंतर आपला एक डिटेलमध्ये व्हिडिओ आहे की कलमाची निवड कशी करावी. त्यामध्ये आपण एक फुटापासून पाच फुटापर्यंत कलम घेऊन ते झाड कसं लावायचं, त्याची झाडाची छाटणी कशी करायची, ते झाड कसं डेव्हलप होतं, त्याही गोष्टी आपण सांगितल्या त्या व्हिडिओमध्ये, ती तुम्ही बघा. त्यानंतर कलम निवडत असताना आता व्हरायटी कोणती निवडावी. आता जर आपण बघितलं महाराष्ट्रात तर केशरशिवाय दुसरा ऑप्शन चांगला नाही, कारण केशरी अशी व्हरायटी आहे जी लोकलला पण जाते आणि एक्सपोर्टला पण चालते. ज्या अदर व्हरायटी खूप चांगल्या असूनही जास्त बाजारात चालत नाहीत, त्याचं कारण म्हणजे त्या एक्सपोर्ट होत नाहीत. आणि केशर हा आंबा आहे पूर्ण आपल्या एखाद्या भिकाऱ्यापासून एखाद्या मजुरापासून अंबानीपर्यंत पूर्ण आंब्या केशर खाल्ला जातो किंवा आंबा खाल्ला जातो. त्यामध्ये केशर केशर प्रामुख्याने जास्त आपल्याकडे चालतो. त्यामुळं मार्केटच्या दृष्टिकोनाचा विचार करून केशर ही व्हरायटी निवडली कधी पण चांगली राहील. आणि अजून जर बोलायचं झालं तर आंबा निवडत असताना मदर प्लांट त्यांचे चेक केलं तरी अतिशय चांगलं राहील, किंवा कलमाची वाढ कशी आहे, त्याची कॅनोपी कशी आहे, त्याचा शेंडा चालू आहे का. बऱ्याच ठिकाणी खूप जुन्या कलमा ठेवले जातात, मोठे बॅग असते खूप, आता बरेच जे सात आठ फुटाची मोठी कलमं असतात. आता ती जर कोण लावत असेल तर कृपया ती कलमं तुमच्या लागवडीसाठी लावू नका.
कारण ती कलमाचं कसं असते, त्याची उंची सात आठ फूट असते, पण त्याला एवढी जास्त ब्रँचिंग वरती नसते आणि विनाकारण त्याची उंची वाढली असते आणि ते झाड किमान तीन साडेतीन वर्ष एकाच बॅगेत राहिल्यामुळं त्याच्या मुळाची पूर्ण गुंडाळी होऊन जाते. नॉर्मल तुम्ही लहान जरी बॅग बघितली तर त्यात नॉर्मल गुंडाळी झालेली असते, पण ते एवढा काय इफेक्ट करत नाही, ते नंतर मूळ खाली जातं. पण तुम्ही जर मोठ्या बॅगतले रोप लावत असाल लागवडीसाठी तर ते अतिशय अयोग्य आहे. त्यावर पण आपण डिटेलमध्ये तुम्हाला प्रॅक्टिकली एक व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. तर या सर्व ज्या गोष्टी आहेत, कलमाचं निवड करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही स्वतः प्रत्यक्ष जावा, कोणत्याही एजंटवर भरोसा ठेवू नका किंवा फोनवर कोणतेही फक्त फोटो वेगळे देतात, माल वेगळा देतात, अशा बऱ्याच ठिकाणी तक्रारी होतात. त्यामुळं जिथून कुठून रोपं आणताय तर तुम्ही स्वतः प्रत्यक्षात जावा, बघा, खात्री करा, त्यानंतर निर्णय घ्या. धन्यवाद. आणि असे नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर शेतकरी मित्र सुरज आवताडे हा आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार.